बघू.
लय लय मोठं वाढवू नको. आणि मित्रांनो हे इथं हो का तुम्हाला दावतो किती किलोमीटर पळत्या गाडी, म्हणजे कितीचं स्पीड आहे या गाडीला.
100.
188 स्पीड आहे. हो का, माझं पेट्रोल संपत आलंय. चला चला आता आपण तेल टाकलं पाहिजे.
चले मामा.
टाटा माझा मित्रांनो, पाहुण्याला न्यायला आमच्या आलो, पाहुण्या लंगडत लंगडत आलाय.
इंजेक्शन दिलंय पाहुण्याला. <laughs>
पाहुण्या बस,
होय.
पाहुण्या खुब्यात इंजेक्शन घातलं का कुठं?
<laughs>
पाहुण्या खुबा तो गाठ उडत, गाठबीट झाली तर खुब्याला.
बाई शपथ.
चला मित्रांनो, गाडी जिथली तिथं बघा कंट्रोल होत्या आणि खूप छान वाटली मला चालवायला. ही गाडी 220 आहे, त्याचंच मॉडेल 150, 150चंच मॉडेल 125 cc Pulsar.
पल्सर.
मस्तच वाटले गाडी चालवायला. आणि
आम्हाला उतरा मागणं मस्त.
आणि ही घरातली माझी फॅमिली बघायला लागल्या, कारण का गाडीचा लुक माझ्या बदललाय. इथं परत बघा मित्रांनो, माझी स्वतःचीच बाईक मला म्हणतात तुम्ही मला ओळखलं नाही, तुम्हीच आहे तर कोण आहे. ते बघायला लागल्या राका राका माझ्या तोंडाकडे.
बर चला चला पावसाला लावा गाडी.
तर मित्रांनो आता पाऊस आला या.
मित्रांनो का आई शपथ मित्र माझ्या आवडीचा पिक्चर.
या महाराष्ट्राला कर्तबगार महिलांची फार मोठी परंपरा आहे. राष्ट्रमाता जिजाऊ, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले असे अनेक
गोळी दिली नाही.
यार जाऊ दे, इंजेक्शन दिले मान्य. परशाचा पिक्चर लागलाय.
ए बाबा
ए बाप्पा, आरची परशाचा पिक्चर लागलाय.
दाखव का
झाला संपला.
गेला आउटच जाणार नाही.
आजोबा कुठे गेले विचार.
ए, भाकरी टाकले रांडाच्या, खायला पाणी पिणी
आजोबा.
ए बाप्पा लाईव्ह बाय.
दे. हा? काय
अगं बाई.
हॅलो.
बया. अहो, लय दमवायला लागलंय सारखं.
ए दीपक भाऊ 4 वाजेपर्यंत येईल बघ मांजर घेऊन.
खायला किती जर टाकलं तर.
4 वाजे मांजर येते.
बया आता मांजरा आणा एक द्या मामा.
ए इंग्लिश मांजर आहे बरं का, येईल या आणि नको म्हणते या इंग्लिश मांजर.
हा? काय अहो आणा की.
बस ते दीपक भाऊला सांगितले का आणायला मिरजूचं मांजर घ्यायचे.
अहो नाही नाही, आणा आणा म्हणा आणा.
अगं त्याला खायला
त्या ठिकाणी खायला लागतंय बघ, 4 गिऱ्या आणली की बस होती आमच्या त्यातच लिहिलं.
मामा म्हणतोय त्याला दूध नाही लागत.
तुम्ही सवय लावल तसे राहणार बघ ते. आमच्या तर दूधच खात नाही. मटण तर अजिबात खात वाच तोंड लावत नाही मटणात.
हे बघाय की इंग्लिश माझं. ए पडल तिकडं झडल, झडल तिकडं खडल, काय पण खातय बघा.
काय तर बोलते.
ही लय दमवत आहे.
गाडी आपल्या घरात सुटत होत नाही.
ये पाय पाय ये
गाडी आपल्या घरात सुटत होत नाही.
आहे का कोण आहे?
गाडी घरात सुटत होत नाही दारात आपली. म्हणून बाय कोण पाहून आली एवढी मोठी गाडी.
एवढं चाल तू आगावपणा का करते रे?
अगं बाई,
गाडी मामा आपल्या पसंतीची गाडी आहे.
चाललंय की नाही?
मग
चपाती टाकल्या तिथं.
चार्जिंगला लाव पण फोन.
हाय की चपाती चालली. सर तुला उद्या आंघोळ घालणार आहे.
पोरं मागचं काय रडायला लागले ना.
वास मारते सर, वास मारते.
हा.
तू आंघोळ उद्या त्याला शॅम्पून तुला घालतो.
नवऱ्याकडं
ए उद्या त्याला गरम पाणी करताना ए त्याला आंघोळ घालायची बरं.
40,000चा आयफोन. कशानच आहे ना हे?
पल्सर.
वा पल्सर गाडी लाखाभराची.
काय
तुम्ही काय गरीब आहे सावे?
लाखाभराची? अरे 1.5 लाखाची गाडी पडली आपल्याला.
1.5 लाखाची गाडी.
1.5 लाख, 1.5 लाखाची गाडी. ए माग सरकी.